आता विचारणार आपण ना बनवलेलं, आपण सांगत नाही. तिघं पण फ्रेममध्ये आहेत.
छान.
काय नाही? अरे वा.
मस्त.
भाईने आणि अच्छा.
केळवण 2.0.
2.0.
केळवण 2.0. हा, माझ्याकडे आहेत.
कोण आहे येलो?
आत्या ना ही.
चंदनकरची वाईफ.
ही आत्या होती का हिरवी साडी?
ते वय, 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 शर्मा.
ना, हे प्रेस केलं ना, हे प्रेस केलं ना.
हे पण आहे भाई, मस्तच आहे.
हे माटुंगाला घेतलेलं हार आहे.
वन 3 4
माटुंगाला घेतलेला हार.
पूर्ण हार.
5.
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो आजचा हा ब्लॉग असा आहे की आपले इथं मित्र आहेत संकेत शिरीषकर, त्याची वाईफ म्हणजे आमची वहिनी स्नेहा शिरीषकर, रोहन सावंत, त्याचा मुलगा दक्षित, अभिला पण बोलवत होता, पण अभि जरा बिझी होता, बाहेर होता, त्याच्या घरी फंक्शन होतं. तर एक लग्नानंतर गेट टुगेदर करत होतं, पण अभि अर्जंटली एकदम म्हणजे प्लॅन झाला आणि अभि पण बिझी होता. तर म्हटलं आता अभि पण म्हणतो, ते म्हणाला की करून घे, आपण नंतर परत दोघं सेपरेटली भेटू का सगळ्यांना परत बोलवू. तर मग असा एक गेट टुगेदर प्लॅन होता आमचा. तर म्हटलं मग घरी द्या जरा, घरी जेवण वगैरे करू मस्तपैकी. संकेत आणि आमच्या वहिनी स्नेहा, स्नेहा म्हणजे त्याचं नाव स्नेहा आहे आणि संकेतचं वेगळं नाव ठेवलं आहे लग्नानंतर, तर मला आठवत नाही. संकेत कमेंट करून सांग प्लीज. तर मग ते सगळे आले, सगळे जेवले, मजा केली. दक्षित परत एकदम मुरला आमच्यामध्ये, मस्त एकदम एकदम मस्त राहतो होता तो आमच्याबरोबर पण. तर म्हटलं की एक छोटासा ब्लॉग करूया आपण म्हटलं. तर एक Family फ्रेंड आणि असे एकदम म्हणजे रोहन आणि मी जुने मित्र आहेत कॉलेजपासूनचे, आणि त्यामुळे आमची मग एकदा अशीच एका पिकनिकमध्ये संकेतबरोबर झाली आणि संकेतची मग ओळख झाल्यानंतर मला कळलं की संकेत आणि मी एकाच म्हणजे सद्गुरूंकडे येतो आम्ही एका सद्गुरू बघतो आहोत आम्ही, अनिरुद्ध बापूंना मानतो आम्ही. तर मग ते आम्ही एकत्र, मग आमचं जरा बॉन्डिंग वाढली, सगळं चांगलं झालं. अभय आणि मी शाळेतले मित्र आहेत. ओके, आम्ही पाचवीपासून एकत्र आहोत अजूनपर्यंत. म्हणजे आम्ही आता एकत्र म्हणजे असतो, आता भेटणं फक्त तो शिपवरती असतो म्हणून तर कमी झालं भेटणं. तर हा असा ब्लॉग आहे, Family ब्लॉग आहे. आईला पण आणि मेन म्हणजे आमचं बॉन्डिंग कसं एकदम तर माहिती आहे, प्लस पॉईंट काय, आम्ही सगळे कोकणातले आहोत लाईनीमधले. मी वैभववाडी, रोहन लांजातला, संकेत महाडचा, आता वहिनी आली आहे ती संकेत खेडचा आहे, वहिनी महाडची आणि ऋतुजा कणकवली, अभ्या आपला लिंगा टिटा, ओके, तिकडचा म्हणजे देवगडचा, अभ्याची वाईफ म्हणजे सुषमा वहिनी, त्या तिकडच्याच म्हणजे देवगडच्याच आहेत. तर मग ते सगळं आता आमचं जरा बॉन्डिंग झालं, सगळं जमतं, सगळं जरा मस्त होतं. म्हणजे आमच्याकडे विषय सेम असतात आमचे कोकणातले. तर मग आता हा असा छोटासा ब्लॉग गेट टुगेदरचा आहे. तर मी एक छोटासा जसं एक शॉर्टमध्ये केला आहे, ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही बघा, तुम्हाला आवडेल सगळ्यांना लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आपले वॉच आवर्स थोडे तर कमी पडायला लागलेत, कारण का आपला जरा व्हिडिओ म्हणजे I guess fast forward करून बघतोय किंवा स्किप करतोय. तर मी एक सगळ्यांना एक हंबल रिक्वेस्ट करेन की शक्यतो होईल तसं सगळ्यांनी फुल व्हिडिओ बघा. ओके, आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना सांगा अजून आपल्याला मॉनिटायझेशन यावर्षी आपलं टार्गेट आहे, तर ते करायचं आहे आणि ते तुमच्या सपोर्टशिवाय शक्य नाही आहे. तर ते ठीक आहे. तर आता तुम्ही करणार, I know that तुम्ही करता आणि मला सगळे पर्सनली भेटतात ते पण सांगतो, हे ब्लॉग खूप चांगले असतात, एडिटिंग मस्त असते, तू बोलतो मस्त. आणि आता फक्त एवढंच आहे की ते यूट्यूबवरती पण तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे तर मला पण एक बुस्टअप मिळेल. ठीक आहे. आणि मॉनिटायझेशन झालं की तर ठीक आहे, तो बाकीचा पुढचा पार्ट वेगळा आहे की आपण पुढे कसं कंटिन्युएशन ठेवायचं वगैरे, पण माझा प्रयत्न असा असणार की मी करतच राहणार प्रयत्न. ओके. आणि आपला दुसरा चॅनल पण सगळ्यांना माहिती आहे, संध्या प्रकाश किचन. त्यामध्ये आपण रेसिपीज दाखवतो, त्यामध्ये ते इंडिपेंडेंटली आई आणि ऋतुज हँडल करतात, त्यामुळे मी फक्त शूटिंगला असतो, बाकी सगळं ते सगळ्या दोघी करतात. ठीक आहे. तर तिथे पण आपले नवीन नवीन पदार्थ येतात. ऑफिस करून आम्ही दोघं जणं कसं काय हँडल करायला बघतो, ट्राय करतो, तर एफर्ट्स खूप टाकायला लागतात. ठीक आहे. तर मग जरा सपोर्ट तुमचा आहेच, अजून मिळालं तर अजून खूप बरं होईल. ओके. तर लवकर लवकर आपण नवीन ब्लॉग घेऊन भेटू. टिल then Hariom, Shriram, Ambadnya, नाथ सवित, नाथ सवित, नाथ सवित. सो
लग्न
5 वाजता लग्न झाल्यानंतर.
आता संकेत, संकेतची वाईफ आणि रोहन आहे.
आणि हे मग काय मग कुठे गेला?
आपला अजून एक मित्र मिसिंग आहे, मिसिंग म्हणजे तो बाहेर आहे.
हिचे देवस्थान एक जीवदानी होती विरा,
चालू दे, चालू दे. आणि दक्षित आपलं हे चालू आहे, कार्टून बघतोय.
हा हा हा.
आणि एक कार्ला एकविरा होती आणि एक जेजुरी तिचं आहे आणि माझा पुण्यक्षेत्र पुण्यक्षेत्रम झालं.
अच्छा. म्हणजे हे सगळं केलं एवढं. अच्छा, मग तुमच्या पण ते जेजुरीला असं उचलायला जाते का?
वणी
पायरी वगैरे हो आहे असं?
तिला बोललो जास्तीत जास्त 5 पायऱ्या उचलेल.
5 पायऱ्या उचलल्या,
तेवढंच उचलायला लागतं 5 पायऱ्या.
नाही नाही, असं म्हणजे आहे ना, पद्धत आहे ना तुमच्या पद्धतीत.
आहे आहे.
हा, आपण तुमच्याकडे पण बघतो ना असं.
मग कोणी कोणाला उचललं 5 पायऱ्या?
कुठे गेलोच नाही
ती आम्ही जरा चेंज करणार आहे, जरा ती उचलणार आहे त्यामुळे जर समथिंग चेंज.
<laughs> ती उचलणार आहे. अच्छा अच्छा अच्छा. बाहुबली
ऑलरेडी झालंय ना उचलून?
नाही नाही, बाकी
गेलोच नाही.
गेलंच
जेजुरी बाकी
गेलेलंच नाहीये.
नाही, गेलंच नाही अजून.
जेजुरी बाकी आहे, जेजुरी आणि तुळजापूर बाकी आहे.
तुम्ही चेंज करा म्हणजे हीट होतो यार. अरे जरा
आज ट्रेनचे माईक इथे आहे.
आता काय केलं?
आई पण आहे, आई पण.
तंदुरीचे पीसेस आहेत, वेगळे वेगळे आहेत ना असे.
हा सांग ना जरा, तूच सांग काय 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 आहे आज.
कलेजी आहे ही, Kaleji Fry काय फ्राय, मसाला फ्राय,
कलेजी मसाला.
कलेजी तवा फ्राय.
तवा फ्राय. हे काय चिकन तंदुरी, हे आपलं चिकन मालवणी.
मालवणी.
आणि भाकरी कसली गेली आपण?
आईने ज्वारीची बनवली आहे.
आईने केली ज्वारीची भाकरी. आणि कोशिंबीर.
आणि मला पीस कमी, ग्रेव्ही जास्त द्या.
अच्छा.
होय, भातात टाकून खाऊचा ना.
ग्रेव्ही लास्ट टाइमची तिची केळवणाची ग्रेव्ही पण एक नंबर बनली.
केळवणाची ग्रेव्ही ना, ते लास्ट मोमेंटला बनवलेलं जेवण केळवण आता.
गरम आहे ना?
आणि आमचा दक्षित पण आता बिझी आहे. दक्षित
चला त्याच्यामध्ये देऊ काय?
लक्षो
इकडे बघ, मागे बघ, हाय कर, हाय हाय हाय.
काय कर.
<laughs> चला आता जेवून घेऊ आपण. कसं झालं सांगा सगळ्यांनी.
थोडं थोडं एकदम आधी नको भरपूर बनावायला.
ठीक आहे ठीक आहे.
बाबा काय?
तू पण सांग रोहन.
बाबा बोलवणार, मम्मी बनवतो ना बाबा.
कर.
आपणच बोला, आपणच विचारायचं कसं झालं.
दादा विचारणार आपण ना बनवलेलं, आपण सांगत नाही. तिघं पण फ्रेममध्ये आहेत.
छान आहे.
काय नाही? अरे वा,
मस्त.
आईने आणि बायकोने केलं.
K1 2.0.
अच्छा, केळवण 2.0.
2.0.
हा हे हा आयटम आहे, हा नवीन आयटम आहे. म्हणजे नवीन म्हणजे वेगळा केला आहे तवा फ्रायमध्ये.
ए दक्षित,
Not answerable to anyone असं असतं ना की हा चला मी माझी मजा करेन वगैरे, फोन करणार वगैरे नाही, पण आता फोन करावा लागतो, कुठे आहे काय आहे सांगावं लागतं.
ते 10 कॉल येतात
नाही, सहसा 2 कॉलमध्येच 10 हा की हा इथे आहे, अरे हे चाललंय काय सगळं लाईव्ह होतं काय? हा नाही, 2 कॉलमध्येच प्रॉपर की हा बाबा इकडे आहे, ऑफिसला जायला उशीर होईल.
उगीच आता बोल, उगीच उगीच खरं सांगितलं बोलेल. आता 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 खोटं खोटं बोलतो.
नाही खरंच की
आणि कामामध्ये फरक पडला असेल ना जरा, आता थोडा आयता मिळत असेल थोडं.
हा म्हणजे बऱ्यापैकी हे आहे.
रोहन, तुझ्या लग्नाला किती वर्ष आली?
5 होतील आता.
5 होतील ना आता? रोहनचा पण एक्सपिरियन्स असा आहे ना एकदम म्हणजे.
रोहनचं कसं वाटते म्हणजे आता मिसेस इथे होती तेव्हा आणि आता
नाही, ॲक्च्युली ती गेल्यापासून जरा टायमातच घरी जावं लागतं, कारण ह्याला सांभाळायचं असतं.
मुलगा असल्यामुळे.
शाळेत
चायना, ह्याला चायनाला स्टडीसाठी ना.
चायनाला गेली आहे स्टडीसाठी.
अच्छा, पण हा
सकाळी उठल्यावर यांना स्कूलला सोडून परत येताना घेऊन या.
तो चांगला आहे आणि तो तसा तो हुशार आहे,
पण तो
तू तू
तसा तो हुशार आहे.
तुला मदत पण करतो, सगळं कोऑपरेट करतो.
तिच्या तिच्या तिचं नसतं.
आला आता डान्स
संकेतच्या लग्नाचा ब्लॉग चालू आहे.
ठीक आहे,
असेल
तुला पडायचंय का पडायला?
बाजूला
सगळेजण डान्स करतो. तो पण
संकेतच्या आपण सगळे डिसेंटवाले डान्स दाखवले ना त्यामध्ये. <laughs> बाकीचे अजून माझ्याकडे आहेत.
तू कोण आहे रे येल्लो वाली?
आत्या ना ही
चंदनकरची वाईफ.
अच्छा,
ही आत्या होती का हिरवी साडी?
ते शर्मा कापतो
तो कसा नाचतो बघ ॲक्च्युली.
तो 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 गाडी ओढून तो मागचा चष्मिश
काका
हा, ते विनयचे सासरे.
बाबा भाऊ. हा, बाबाने पण एन्जॉय केला, आवडला त्यांना, एन्जॉय केला.
पप्पाला खूप मजा आली तुझ्या हळदीमध्ये.
मी त्यांच्याबरोबर नाचताना जाम धमाल केली.
पप्पाला खूप मजा आली तुझ्या हळदीत.
हा बघ.
हा बा रित्या, बा रित्या आधी हा बा कसला काय. हा बा यांचा पण वाईट चॅनल आहे, यांचा चॅनल आहे यांचं.
हा यांचा
संकेतची मम्मी.
संकेतची मम्मी घरी गेली ना, माझ्या मम्मीला वाटलं बहीण आहे संकेतची.
हा आता बघा.
तो कसं डान्स करतो.
संकेतने म्हणजे सांगितलं आम्हाला की आपला इव्हेंट आपण कसा एन्जॉय करायचा. गाडी युटर्न मारतो, युटर्न मारतोय, ड्रिप मारली 360.
जाम जाम धमाल केली.
बायको बरोबर कोणाची लग्न झालं
आता झालं, आता काय आता प्रोडक्ट परत नाही मिळणार.
चॅप्टर असतो.
तर मंडळी, आता आपल्या भावाच्या हे स्टेशनला गेलं डोंबिवली.
मस्त मस्त केले आहे, मस्त.
आपण डोंबिवलीमध्ये आहोत. त्याला पण बोललो भाई थोडा गाडी फुसायला हात मार तू पण.
तुझी गाडी आहे ती.
यास यास, आपली गाडी आहे. इथे मागे स्टेशन आहे डोंबिवली आणि इथून आपण जो हा इकडला ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे तिथून आपण येतो.
येस.
आणि इथेच बस स्टॉपच्या बाजूला त्यांचा शॉप आहे, स्टॉल आहे.
इथं डान्स नाही, इथं नॉर्मल
हो, हे हा हे ना मला अजून आहे पुढे आपल्या ह्याचा पण आहे,
व्हिडिओसाठी.
वरातीचा पण आहे.
इथे जेवणाला ठेवलं होतं ना.
हां,
ती ग्रीन साडीवाली महेशची पोरगी आहे ना रे?
नाही ना, महेश मामाची मुली, दोन्ही मुली नव्हत्या.
छोट्या मामाची.
काय बोलतो, मला वाटलं ती त्याची मुलगी आहे.
नाही नाही, ती मावशीची मुलगी, अनिता मावशीची.
हे पण मी काय म्हणते, तुमचं पूर्णाजींना बाजूला करवलं पाहिजे.
सो आपल्या भावाचा आता लग्न चालू आहे, पौर्णिमाच्या चालू आहे. त्याचा मूड बघा संकेतचा. हा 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 हा, अरे बापरे.
अलबेला संजय.
त्याच्या हातात होतो म्हणून, नाही तर सूर पण लावला.
हो, अगदी अगदी. तरी माईक बरा नव्हता.
अंकित बघ मागे कसा.
चहू रंग बरसायो रे.
अंकितच ना?
संकेत आहे.
हा.
कसं केलं मुलं, कसं केलं मुलं? बस बस, आता तुला ब्राझीलवाला डान्स करूया आपण.
आता आईस्क्रीम पार्टी चालू आहे, आईस्क्रीम पार्टी. आता खाऊन झालं आईस्क्रीम.
आता इकडे तिकडे जाऊ नको.
आणि आता आमच्या लग्नाचा हे काय करून दाखवतोय
हे काय
डान्स.
आता काय पुष्पा.
पुष्पराज येतं ना तुला, करून दाखव.
आता आमच्या लग्नाचा ब्लॉग चालू आहे.
पुष्पराज करून दाखव.
ओ.
ती त्याची ताई आमची, मागे अभिजित उभा आहे.
हम्म.
आणि त्याची ताई. पप्पांचे आणि बाबांचे कपडे सेम झालेले ना पुढल्या वर्षांचे.
पप्पा अक्षर हो.
ही बाई ही साडी बघ त्याची ताईची, मी बोललो ना आपण येवल्याला पाहिली ती सेम आहे ना?
हम्म. होय, माहिती घेतली आपण.
हो, ही घेतली आपण ती. अरे वा, ओ काका बाजीराव गेले, बाजीराव.
बाजीराव आले, बाजीराव. बाजीराव गेले.
हा, हिला पालखीत बसून आणलं ना.
हा,
हम्म.
काकाचं बाबा.
ते गोल्डन मॅन
ते काका आमचे शिंदे काका.
ते दिदीचं आहे, काकीचं आहे.
ते ना
ते जय जय बाप्पाचं आहे लक्षू.
हे प्रेस केलं ना, हे प्रेस केलं ना, हे बघ.
हे पण हार भारी मस्तच आहे.
हे माटुंगावरनं घेतलेले हार आहेत, माटुंगावरनं घेतलेले हार.
माटुंगा.
1 2 3 4 5.
माटुंगा पूर्ण हार माटुंगा.
तुझं आणलेलं ना माझं घ्यायला.
आणि लेन्स लावलेले वहिनी.
हा, तिने लेन्स लावून दिलेले.
हो,
ते जरा अतिच. फाईन आहे, 12 आहे.
लक्षू बघ, हाताला चावतो बघ.
तुला पाहिजे? तुला पाहिजे? कोणता पाहिजे? ब्लॅक पाहिजे?
थांब.
कोणता ब्लॅक आहे दाखव.
तो फ्रीजर बंद आहे का रे?
कुठला? नाही, इकडे वरती चालू आहे ते.
नाही, अच्छा दोन लावलेस?
दोन नाही, एकच आहे. दोन कुठे?
नाही बोल, पाणी आतमध्ये जातो ना, दिसत नाही. हा जातो जातो.
हां,
हा ते ब्लॅक ना, फुल ब्लॅक वाला.
कुठे? अच्छा, ओके ओके. पिशवी आणली?
कस कस अच्छा जातात हातात.
डबा आणला काय? डबा आणलाय घेऊन जायला? हातात घेऊन जाणार.
हे काय चिकन देतोय ना याला? हे रोहन चिकन देतोय.
नाही नाही
तू नाही रे?
नाही नाही,
का रे?
हो ना थोडं.
ऑलरेडी खरंच दुपारचं जास्त झालं, त्यामुळे रात्री काय भाकरी एखादी जाऊ.
ए,
ए
लक्षू इकडे बघ, व्हिडिओ मध्ये बघ.
नको आता, सगळं
ए, टाटा कर, टाटा कर,
इकडे टाटा कर, टाटा
घालायला नको आता.
टाटा कर, टाटा टाटा.
कर.
ए नको आता, घे आता जरा.
तू पहिले अनबॉक्सिंग तर कर.
ए घे आता बाबा, धर.
तुला कसं वाटलं संकेत? संकेत,
मस्त मस्त, सुंदर. K1 2.0.
हां, वहिनींना पण इकडे इकडे असे
हो हो, सांग तुझं, तुझे हे सांग तुला कसं वाटलं?
चित्रामध्ये आहे, चित्रामध्ये मस्त वाटलं ना एकदम.
खूप छान.
हां, नंतर कधी तसे राहायला या.
लक्षू तो काका.
हो हो नक्की. आणि आता तुम्हाला पण हे आहे, माझ्या घरातले जेव्हा पण बोलतात ना एक आपल्याला बॅचलर कपल कपल टुगेदर.
या, नक्की. हां, नक्की नक्की करूया आपण नक्की.
ओके.
रोहनला तर रोहनला पण माहिती आहे. रोहन रोहनचा सेकंड टाइम आला आहे.
रोहन पण बोलले आणि आम्हाला
आता नेक्स्ट टाइम आपण एकदा परत गेट टुगेदर करूया वहिनी आली की.
हो
ते
लक्षू हाय कर,
ए bye
कोणाचं राहील?
bye कर, बाय कर,
bye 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 bye.
bye.
पुढे काय?
लक्ष ते तुमचं आहे, ते तुमचं आहे.
<laughs> पुढे काय?
ते घ्या.
मोबाईल ते माझा आहे.
मोबाईल 11.
मोबाईल चार्जर ते काय ते घ्या तुमचं.
हे टिफिनमध्ये काय तुझं काय लक्षितचं काय राहिलंय टिफिनमध्ये खायला?
हा
चल bye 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 bye
मला नाही दिली पाच.
ए चल चल.
हे पण इथे फालतू बघायला ये बाबा, काय इथे फालतू बघायला ये.
बाय.
bye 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 bye
फ्लँकीस.
bye कर,
Babu bye, Babu bye.
Bye bye.
Bye कर लक्षू.
आता येणार आहेस?
चल चल आता चल, तुम्ही जाऊ खाली.
हो, जाऊ.
चल बाय.